मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
शालेय शिक्षण विभागामार्फत राबवण्यात आलेल्या राज्यस्तरीय स्वच्छता मॉनिटर स्पर्धेत म्हसवड येथील क्रांतीवीर नागनाथअण्णा नायकवडी शाळेने राज्यात सहावा क्रमांक पटकावला असून या उपक्रमात सातत्य ठेवलं आहे. महाराष्ट्र शासन शिक्षण विभागामार्फत गेल्या दोन वर्षांपासून स्वच्छता मॉनिटर हा उपक्रम राबवला जात आहे. शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस स्वच्छता मॉनिटर पहिल्या टप्प्याचा निकाल नुकताच जाहीर झाला असून क्रांतीवीर नागनाथ नायकवडी शाळा म्हसवडने सातत्यपूर्ण उपक्रमाच्या माध्यमातून राज्यात सहावा क्रमांक पटकावलाय. विद्यार्थी मॉनिटरने आपल्या रहिवास क्षेत्रामध्ये कचरा आणि अस्वच्छता करण्यापासून रोखणे, त्याबाबत जनजागृती करणे, त्याचा व्हिडिओ चित्रित करणे, ते व्हिडिओ मीडिया, इंस्टाग्राम आणि फेसबुकवर अपलोड करणे, तसेच कचरा होऊ नये म्हणून काळजी घेण्याचं प्रबोधन करणे गरजेचं आहे. या क्षेत्रात क्रांतीवीर शाळेने वैशिष्ट्यपूर्ण सर्वोत्कृष्ट काम केले आहे. या कार्याची दखल घेऊन झालेल्या राज्यस्तरीय परीक्षणात क्रांतीवीर शाळेने राज्यात सहावा क्रमांक पटकावलाय. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.